श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत.
चला तर मंडळी, आज बनवूया तूप लावलेली मस्त तांदळाच्या उकडीची भाकरी. बघा, त्यासाठी इकडे एक ग्लास मी तांदळाचं पीठ घेतले, एक ग्लास पाणी घेतले आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर आता आपण करायला घेऊ. तर बघा, आता मी गॅस चालू केलेला आहे आणि लंगडी ठेवलेली आहे आणि आता आपण पीठ उकडून घेऊया. तर त्यासाठी आता मी गॅस चालू करून घेतला आहे आणि ठेवलेला आहे. आता बघा, एक ग्लास पाणी मी याच्यात ओतलेलं आहे. जेवढं पीठ तेवढंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला. तर मी हा लहान पेला घेतलेला आहे ग्लास, त्या मापाने पीठ घेतले आणि त्याच मापाने पाणी घेतलेलं आहे. बघा, चवीनुसार मीठ टाकायचं. आता कोणाकोणाला मीठ टाकलेलं आवडत नाही, ज्यांना आवडतं त्यांनी टाका. मीठ टाकलं का छान लागते. बघ, पाण्याला अशी चांगली उकाळी आली, मस्त खळबळून उकळलं का आपण पीठ घालायचे त्याच्यात, म्हणजे चांगली उकड बसते. चांगलं पीठ उकळलं का मग, सॉरी, चांगलं पाणी उकळलं का मग पीठ टाकायचं. बघा, आता आपलं पीठ पाणी चांगलं उकळलेलं आहे मस्त. तर आता पीठ टाकले आणि आता कालथ्याच्या पाठीमागच्या बाजूने मी उकड म्हणजे चांगली अशी हे करून घेते, अशी आपण चांगली अशी मस्त उकड करून घ्यायची, म्हणजे अशी घट्ट. आता गॅसची फ्लेम स्लो करायची आणि चांगली अशी उकड काढून घ्यायची. बघा, असं पकडून नीट अशी चांगली अशी सगळ्या बाजूला अशी उकड बसली पाहिजे. अशा प्रकारे अशी घट्ट घट्ट करत जायचं, असं असं घट्ट घ्यायची उकड, अशी चांगली घट्ट करायची. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. अशी चांगली अशी घट्ट घेतली, घट्ट झाली उकड का मग गॅस बंद करायचा. आता आपण गॅस बंद करूया आणि याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. थोडे पाच एक मिनटं ठेवून द्यायचं, मग पीठ मळायला घेऊ. तर आपलं झाले पीठ थंड पण झाले बघा. आता आपण पीठ मळायला घेऊ. तसं पीठ चांगलं मळून घ्यायचं. कधी पण पीठ चांगलं मळलं का आपली भाकर एकदम छान होते, त्यामुळे पीठ चांगलं मळून घ्यायचं. आता आपण पीठ मळू मस्त. याच टोपात पाणी घेते मी आणि आता पीठ मळून घेऊ. पाणी घेतले, आता नुसतं असं पाण्याचा हात घ्यायचा आणि असं पीठ चांगलं मळून घ्यायचं. चांगली उकड बसली आणि पीठ चांगलं मळलं का भाकरी पण छान होते, चविष्ट अशी, म्हणजे अशी सॉफ्ट सॉफ्ट नरम छान होते. मग आता असं पीठ छान मळून घ्यायचं एकदम, असं हाताने एकदम दाबून दाबून असं मळून घ्यायचं चांगलं. असं नुसतं असं पाण्याचा हात घेऊनच असं मळायचं, पाणी नाही, असं पाण्याचा हात घेऊन असं मळायचं, चांगलं दाबून दाबून पीठ मळून घ्यायचं. असं जोर द्यायचा हाताचा आपल्या आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं. असं असं चांगलं असं पीठ मळून घेतलं का छान होते भाकरी.
बघा असं आता दोन भाग करून असं एक एक थोडं म्हणजे अर्ध अर्ध करून असं मळून घ्यायचं. अशा प्रकारे सगळं पीठ मळून घ्यायचं, थोडं थोडं करून आधी सगळं मळून घ्यायचं, थोडं थोडं करून मग सगळं एकदम मळायचं. हे बघा अशा प्रकारे असं पीठ मळले, असं दाबून दाबून असं चांगलं मस्त मळून घ्यायचं. बघा असं हाताच्या आपल्या ह्याच्याने असं मळून घ्यायचं चांगलं, असं चांगलं मळून घ्यायचं. अशाच पद्धतीने दुसरं पण पीठ असं मळून घ्यायचं. असंच पाण्याचा हात लावून लावून प्रत्येक असा गोळा असा मळून घ्यायचा का छान होतात भाकऱ्या. पीठ म्हणजे भाकरी लाटायला पण चांगली वाटते, म्हणजे व्यवस्थित लाटता येते. चांगलं मळून घेतलं ना अशा पद्धतीने का भाकरी चांगली लाटली जाते. आता सगळं एकत्र करून आता चांगलं पुन्हा असं मळून घ्यायचं. असं पुन्हा पाण्याचा हात लावून आता हे सगळं पीठ एकत्र सगळं मळून घ्यायचं. बघा आता मी असे गोळे करून घेतलेले आहेत आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे. बघा आता आपण भाकरी करायला घेऊ. असं पीठ लावायचं आणि असं चांगलं असं लावून घ्यायचं पीठ आणि असं हातानेच असं फिरवून फिरवून असं गोल गोल फिरवत अशी भाकरी अशी करायला घ्यायची. बघा मी अशी लाटूनच करणार, पण आधी अशी करून घ्यायची, अशी हाताने फिरवत फिरवत मग तिला पोलपाटावर अशी थापून घ्यायची. बघा पीठ लावून घ्यायचं म्हणजे पिठाने कशी ती सरकते. हे बघा अशा पद्धतीने करायची. काही नाही, सोपी भाकरी करणं एकदम असं व्यवस्थित करायची. पीठ चांगलं मळलं का भाकरी पण चांगली होते, चांगली लाटली जाते. अशा पद्धतीने असं करून घ्यायचं आणि मग लाटण्याने लाटायचं. बघा आता लाटण्याने मस्त लाटायला होते. मग पीठ चांगलं मळलं ना का मस्त लाटून होते भाकरी, अशी मस्त अशी सरकते पण. बघा अशी अशी उचलून आता मी अशी लाटत आहे, पातळ लाटून घ्यायची, साईटून म्हणजे जाड नको, अशी पातळ करायची. पिठाचा हात लावायचा म्हणजे कशी सरकते ती आणि फाटणार नाही. असं पिठाचा हात लावून घ्यायचा म्हणजे चिटकणार पण नाही. अशा पद्धतीने ती लाटून घ्यायची. बघा अशी सगळ्या बाजूनी लाटणं फिरवायचं, म्हणजे जाड पातळ अशी नाही, व्यवस्थित ती होते सगळ्या बाजूने. हे बघा अशी साईडला मध्ये, हे बघा अशी. आता तुम्हाला अशी फिरून नसेल उचलून म्हणजे उचलून अशी जमत नसेल तर तुम्ही अशी पोलपाट फिरवून असं अशी लाटून घ्या. पोलपाट फिरवायचं आणि लाटून घ्यायची, असं पोलपाट फिरवायचं आणि लाटून घ्यायची. बघा अशा पद्धतीने लाटा, पण अशी मोठीच करायची भाकरी, म्हणजे अशी पातळ करायची, अशी जाड नको. पातळ असली का कशी म्हणजे खाऊशी पण वाटते, सॉफ्ट सॉफ्ट.
मस्त भाकरी अशी तूप लावलेली भाकरी मस्त लागते. तर आपण या भाकऱ्यांना तूप लावणार आहोत मस्तपैकी. साजूक तूप लावायचं, कधी पण साजूक तूप साजूक तूप खाल्लेलं चांगलं असतं. बघा आता मी तवा तापत ठेवला आहे, आता आपण भाकरी भाजून घेऊया. हे बघा तवा तापलेला आहे, आता तवा तापला का टाकायची. हे बघा तापला आहे, आता आपण भाकरी टाकते. आता आपण वरती पाण्याचा हात फिरवायचा, कधी पण भाकरीला वरून असा पाण्याचा हात लावायचा असतो, मग ती छान होते. ही पहिल्यापासूनची सवय असे भाकरीला पाण्याचा हात लावायचा. बघा आता ती खालच्या बाजूने चांगली भाजून द्यायची. खालच्या बाजूने चांगली भाजून झाली का मग आपण त्याला पलटी मारूया. आता बघू आपण झाली का खालून. हे बघा अशी झाली ना का कळते आपल्याला ती खालून झाली असं. बघा आता आपण पलटी मारू. मस्त तांदळाची भाकरी, मस्त तुपावरती तूप तूप लावलेली तांदळाची भाकरी मस्त खायला एक नंबर. तुम्ही चिकन मटण बरोबर खाऊ शकता. अशी नुसती पण छान लागते ती. अशी तुम्ही गरमागरम नुसती खाल्ली ना, हां मस्त एक नंबर. मस्त चहासोबत पण खायला छान वाटते ती तूप लावलेली भाकरी. आणि लहान मुलांना पण चांगलं तूप लावलेली, त्यानिमित्ताने तूप पण जातं पोटामध्ये. तूप असले तूप खाल्लेलं चांगलं असतं. असं नुसतं कोण तूप खायला निघत नाही, तर आपण भाकरीच्या निमित्ताने खाऊ शकतो. आपल्याला पण खायला चांगलं आहे, उलट खायचं असतं तूप. एक चमचा तूप तरी रोज गेलंच पाहिजे आपल्या पोटात. तर तुम्ही खरंच असं भाकरीला लावून तूप लावून भाकरी खात जा मस्त. त्यानिमित्ताने तुमच्या पोटात तूप पण जाईल आणि भाकरी पण चविष्ट लागेल. तशा प्रकारे तूप लावलेली भाकरी बघा अशी सगळी मस्त भाजून घ्यायची सगळ्या बाजूने. बघा आता जर आपल्या कपड्याने जर तुम्ही अशी दाबून दाबून हे केली ना तर मस्त ती फुगेन अजून छान कपड्याने दाबले तर. पण ते कपड्याने हे केलं दाबलं तर ते आपलं तूप सगळं त्या कपड्याला लागेल. तूप सगळं आपलं असले तूप तर कपड्याला लागेल, म्हणून मी कपडा नाही लावत आहे, कालथ्याने अशी भाजून घेते. बघा कालथ्याने दाबून दाबून घेते, म्हणजे कपडा लावला तर मस्त. हे बघा झाली आपली भाकरी मस्त छान अशी भाकरी तयार आहे. बघा अशी मस्त झालेली आहे, अशी सॉफ्ट सॉफ्ट नरम पण झालेली आहे अशी मस्त खायला. चला आता आपण दुसरी करूया. तर मी तुम्हाला दुसरी दाखवते बघा. आता याला आता पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं. प्रत्येक भाकरी करताना प्रत्येक गोळ्याला पाण्याच्या हाताने चांगलं मळून घ्यायचं. प्रत्येक वेळेला पाणी लावून मळायचं, मग ती भाकरी म्हणजे मस्त लाटता येते, तडा नाही जात त्याला, साईडून लाटताना तडा नाही जात. नाही तर तुम्ही अशीच लाटायला घेतली तर साईडून तडा जातील. त्यामुळे पाणी पाण्याचा हात लावून तो गोळा मळून घ्यायचा आणि मग त्याला पीठ लावून असं पद्धतीने परत आपण भाकरी करूया. असे फिरवून फिरवून घेऊन पीठ लावून असं फिरून फिरून घ्यायचं आणि पोलपाटवरती चांगली अशी थापून मग लाटायची. काही नाही, मस्त लाटून होते. हे बघा, अशी थापून घ्यायची, अशी म्हणजे हाताने पोलपाटवर अशी त्याला अशी वाढून वाढून घ्यायची. जेवढी आपल्याला करता येईल शक्य तेवढी अशी करायची. आणि मग परत पीठ लावून आता त्याला आपण लाटून घेऊया. बघा, अशा पद्धतीने अशी मस्त लाटता येते. पीठ लावली का सरकते ती छान. अशा पद्धतीने ती मोठी पण होते. जेवढी पाहिजे तेवढी अशी मोठी करू शकता. मग असं पीठ लावून घ्यायचं म्हणजे ती चिटकणार नाही. मग अशी मस्त अशी पातळ भाकरी करायची छान. सगळ्या बाजूने लाटणं असं फिरवून घ्यायचं, म्हणजे कशी सगळ्या बाजूने ती सारखीच होते. अशी सगळ्या बाजूने फिरवून घ्यायची. हां, असं असं उचलून उचलून टाकायची. तुम्हाला उचलून नसेल येत तर तुम्ही पोलपाट फिरवू शकता. अशा पद्धतीने मस्त भाकरी करायची. अशा पद्धतीने भाकरी करून बघा आणि खाऊन बघा आणि मग मला कमेंट करून सांगा का कशी लागली तूप लावलेली भाकरी. आता कोण कोण तूप सॉरी मीठ नाही टाकत भाकरीमध्ये, अळणीच असते. पण ती अळणी भाकरी खायला नाही चांगली वाटत. जरा मीठ टाकलं का चवीला पण छान लागते, मस्त लागते. चहासोबत पण मग छान लागते मीठ टाकलं का. म्हणून मीठ टाकावं, थोडंसं मीठ टाकायला काय झालं असं छान लागते, जास्ती खाल्ली जाते भाकरी. लहान मुलांना पण मस्त, त्यांना मग भाकरीच आवडायला लागेल. तुम्ही तूप लावून अशी भाकरी दिली ना ते भाकरीच खातील उलट. मस्त भाकरी खाल्लेली चांगलंच केव्हाही. अशाच पद्धतीने तुम्ही जर ज्वारीची भाकरी केली तूप लावून ती पण अशीच छान लागणार. बघा, हे बघा, अशी मस्त लाटून घेतली पातळ अशी. अजून त्याला फिरून लाटून घ्यायची. बघा, अशी मस्त अशी पातळ करायची, मस्त आहे बघा झाली. आता आता पुन्हा आपण ही भाजून घेऊया मस्तपैकी. बघा, अशी चांगलं पोलपाटवरती लाटण्याने फिरून घ्यायचं. जेवढी करता येईल, जिकडे जाड असेल तिकडे लाटणं फिरून पातळ करायची तिला. हे बघा, म्हणजे जाड नाही राहणार, मस्त. हे बघा, अशी मस्त पातळ भाकरी झालेली आहे बघा. आता आपण भाजून घेऊ तव्यावर. मी टाकते तव्यावर बघा. आता पुन्हा पाण्याचा हात लावायचा आणि पाणी असं पसरून घ्यायचं भाकरीला. असं पाणी लावून घ्यायचं सगळं आणि चांगली भाजून घ्यायची भाकरी मस्त. हे बघा, आता खालून अशी चांगली भाजते ती. खालून चांगली अशी भाजली ना का मग फिरवायची.
आता आपण फिरूया. झाली आता खालून, हे बघा, आता फिरू. मस्त तांदळाची भाकरी कशासोबत पण खा, मस्त लागते. त्याला तूप लावलं ना का हा एक नंबर, अशी मस्त चविष्ट भाकरी लागते तूप लावलेली. आतापर्यंत तुम्ही तूप लावलेली खाल्ली नसेल तर तूप लावून खाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. मस्त असं तूप लावायचं, असली तूपच लावायचं आणि गाईचं तूप, गाईचं तूप खायचं मस्त. गाईचं तूप काहीच नडत नाही का काही नाही, उलट आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. त्यामुळे उलट आवर्जून तुम्ही तूप खा, गाईचं तूप भाकरीला लावून मस्त. बघा असे मस्त अशी भाजून घ्यायची. तर मी कालथ्यानेच ही दाबून घेते, कपड्याने दाबली का ती चांगली फुगते वगैरे, पण कपड्याला सगळं तूप लागेल, त्यामुळे मी असं कालथ्यानेच भाजून घेते, दाबून घेते, कालथ्यानेच दाबून दाबून भाजून घेते. बघा अशी जरा दाब दिला ना का चांगली फुगते. ही बघा मस्त अशी झालेली आहे भाकरी. हां हां मस्त गरमागरम भाकरी आणि भाकरीबरोबर तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही करा आणि मस्त खा. बघा अशी मस्त फुगते ती, अशी फुगली बघा, मस्त अशी फुगलेली आहे. छान मस्त गरमागरम भाकरी तयार आहे आपली. हे बघा मस्त अशी सॉफ्ट सॉफ्ट आणि चवीला एक नंबर. बघा मस्त अशी झालेली आहे भाकरी, मस्त गरमागरम खायला बसायचं, तूप लावलेली भाकरी. तर तुम्ही नक्की अशी ट्राय करा. हे बघा अशी कशासोबत पण तुम्ही खाऊ शकता, मस्त चहासोबत पण छान लागते अशी भाकरी. बघा किती मस्त झालेली आहे, सॉफ्ट सॉफ्ट आणि नरम अशी मस्त झालेली आहे, खुसखुशीत खाण्यासाठी मस्त लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आवडल्यास लाईक करा. कोण कोण तूप लावून भाकरी खातं ते मला कमेंट करून सांगा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.